मैत्रिणींनो, हॉटेलमध्ये जशी अंडा करी मिळते किंवा अंडा मसाला मिळतो अगदी सेम तो चवीचा, धाब्यावर जशी सेम ग्रेव्ही असते अगदी सेम त्याच चवीचा आज आपण मसाला अंडा करी याची रेसिपी बघत आहे. चवीला भन्नाट लागणारी असा या पद्धतीने एकदा मसाला बनवून बघा. आणि छोटीशी एक महत्त्वाची टिप्स इथे सांगितलेली आहे, ही टिप्स फॉलो करा म्हणजे तुमचे अगदी सेम हॉटेलसारखे किंवा धाब्यावर मिळते तशी अंडा करी किंवा अंडा मसाला तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून खा. चवीला अप्रतिम लागणारा, दिसायला देखील खूप छान दिसते, अगदी घट्ट ग्रेव्ही देखील तयार होते. ही तयार करण्यासाठी खूप महत्त्वाची टिप्स सांगितली आहेत, ही टिप्स नक्की फॉलो करा म्हणजे तुमची अगदी सेम हॉटेलसारखी अंडा करी किंवा अंडा मसाला नक्की तयार होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता या रेसिपीला आपण सुरुवात करूया. साठी येथे मी 7 अंडी घेतलेले आहेत, उकडून घेतलेले आहेत या अंडी. तर अंडी उकडून घेतल्यानंतर याचं सगळं साल किंवा वरचं कवच काढून घेतल्यानंतर एका चमच्याने याला अशा प्रकारे होल पाडून घ्यायची. यामुळे आपण जो अंडा मसाला तयार करणार आहे त्याचा जो मसाला असतो आत देखील जातो आणि आतला अंड्याचा भाग देखील खूप छान चविष्ट लागतो. यामुळे सगळ्या अंड्यांना याप्रमाणे थोडंसं होलं पाडून घेणार आहे. ही रेसिपी खरंच खूप साधी सोपी आणि झटपट मसाला तयार करून जर तुम्ही ठेवला तर तुम्हाला ज्यावेळेस अंडा करी अंडा मसाला खायचा आहे त्यावेळेस हा मसाला वापरला तर अगदी सेम त्याच चवीचा अंडा मसाला किंवा अंडा करी अगदी 10 मिनिटात आपण देखील घरी तयार करू शकतो. अतिशय चवीला खूप छान लागणारी ही रेसिपी आहे. ही रेसिपी पुढील कृती पाहण्या अगोदर तुम्हाला एक छोटंसं निवेदन आहे. तुम्हाला sachi 1 marathi recipe या यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर प्लीज प्लीज sachi 1 marathi recipe या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ज्या अंड्यांचा आपण होल पाडून घेतो त्याच्यावरती अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आणि काश्मीरी मिरची पावडर 1 चमचा घालून घ्यायची आणि चवीनुसार अगदी थोडंसं मीठ घालून घ्यायचं आणि या अंड्यांना सगळा हा मसाला चोळून घ्यायचा याप्रमाणे. यामुळे काय होतं तर आपण बाकीचा मसाला तयार करून घेईपर्यंत अंड्यामध्ये मिरची पावडर आणि मीठ छान आतमध्ये जातं, अंड्याला देखील छान लागतं आणि चव देखील छान येते. हे करणं खूप गरजेचं आहे. बरेच जण अंडी फक्त उकडून घेतात, मसाला लावून ठेवतात बाजूला, पण आत त्याला होल पडत नाही. होल पाडल्यामुळेच मसाला छान जातो. अशा प्रकारे सगळ्या याला मसाले मी येथे चोळून घेतलेले आहेत किंवा लावून घेतलेले आहेत. आता आपण पुढची कृती करून घेऊया. गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे. आता कढईमध्ये साधारण अंडा करी किंवा अंडा मसाला तुम्ही करत असाल तर तेलाचं प्रमाण थोडं जास्त वापरावं लागतं, कारण कट येण्यासाठी किंवा तरी येण्यासाठी. सुरुवातीला फक्त मी अर्धा टीस्पून येथे कढईमध्ये तेल घालून घेतले आणि ज्या अंड्याला आपण मसाला लावून घेतला होता म्हणजेच मीठ, मिरची पावडर, हळद, ती अंडी या तेलामध्ये आपण फक्त फ्राय करून घेणार आहे. यामुळे काय होतं, जो आपण वरून लावलेला मसाला देखील आतमध्ये जातो आणि मस्त अशा अंड्यांना चव देखील उतरती आपल्या या मसाल्यामध्ये. यासाठी बघू शकता जास्त आपण हे करून घ्यायचं नाही, फक्त तेलामध्ये याप्रमाणे अंडी फ्राय करून घ्यायची. याप्रमाणे सगळीकडनं हा मसाला तेलामध्ये भाजला पण जातो आणि आतमध्ये देखील जातो. यासाठी अगदी 2 मिनटं हे परतून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये सगळे हे अंडी आपण काढून घेणार आहे. आता एका मी प्लेटमध्ये ही सगळी अंडी येथे काढून घेणार आहे. प्रकारे एका प्लेटमध्ये ही अंडी मी येथे काढून घेतलेली आहेत.
आता आपण सेम पुढे हीच कढई वापरणार आहे आणि या कढईमध्ये पुढचा देखील मसाला यासाठी लागणारा तयार करून घेणार आहे. अंडा करी असो किंवा अंडा मसाला असो, मसाल्याचं प्रमाण थोडंसं जास्त असतं, यामुळेच अंड्याला किंवा अंडा करी किंवा मसाल्याला देखील चव छान येते. यासाठी याच कढईमध्ये आपण बाकीचं देखील कृती करून घेणार आहे. यासाठी मी परत 2 टीस्पून तेल वापरणार आहे. आता अंडा मसाला आपण करत आहे त्यामुळे तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त असतं. तर आता याच्यामध्ये आपण बाकीचे खडे मसाले आपण टाकणार आहे. तमालपत्र घेतलेले आहेत मी 2 पानं, ती बारीक कट करून याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत. गॅसची फ्लेम मात्र स्लो ठेवायची, मसाले पटकन जळले जाऊ शकतात. दालचिनी 1 तुकडा घेतलेला आहे किंवा 1 इंच घेतलेला आहे. काळी मिरी 2 ते 3 घेतलेले आहेत आणि लवंग 2 ते 3 वापरलेले आहेत. आता हे मसाले वापरत असताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार किती तेज हवं आहे यानुसार वापरू शकता. अर्धा चमचा जिरे वापरलेले आहे. आता हे सगळे मसाले या तेलामध्ये छान परतून घ्यायचे. याप्रमाणे मसाला छान तेलामध्ये परतला गेल्यानंतर याच्यामध्ये मध्यम आकाराचे बारीक चिरलेले साधारण 3 कांदे घेतलेले आहेत. कांदा देखील याच्यामध्ये छान परतून घेणं खूप गरजेचं आहे, शिजला जाणं खूप गरजेचं आहे. गोल्डन रंग येईपर्यंत हा संपूर्ण कांदा आपण परतून घेणार आहे. देखील छान येथे परतून झालेला, हलकासा झालेला आहे. हलकासा कांदा झाल्यानंतर याच्यामध्ये मध्यम आकाराचे 3 टोमॅटो वापरलेले आहेत. मात्र याच्यातल्या सगळ्या संपूर्ण बिया काढून टोमॅटो पूर्ण स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि नंतर बारीक चिरून याच्यामध्ये वापरायचं. जर टोमॅटो धुवून आणि बिया न काढता वापरला तर ग्रेव्ही खूप आंबट लागते, चवीलाही अंडा करी किंवा अंडा मसाला छान चवीला लागत नाही. यासाठी त्यातलं संपूर्ण बिया काढणं खूप गरजेचं आहे. खूप महत्त्वाची टिप्स आहे. मंद गॅसवरती हे सगळे मसाले परतून घ्यायचे. टोमॅटो आणि कांदा पूर्ण हलका झाल्यानंतर गॅसची फ्लेम मात्र बंद करायची आणि हा संपूर्ण मसाला इथे थंड करून घ्यायचा. गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे आणि मसाला देखील आता इथे थंड करून घेणार आहे. एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. मसाला थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये हा संपूर्ण मसाला घालून घ्यायचा आणि याच्यामध्ये पाण्याचा वापर न करता हा मसाला संपूर्ण वाटून घ्यायचा, अगदी मौसूद. तोपर्यंत आता पुढची कृती तयार करून घेऊया. एक मी मिक्सिंग बाउल घेतलेला आहे. याच्यामध्ये साधारण फ्रेश दही 4 चमचे वापरायचं. आंबट दही अजिबात वापरायचं नाही, त्यामुळे जर तुम्ही आंबट दही वापरलं तर ग्रेव्ही खूप आंबट होऊ शकते. आणि या दह्यामध्येच आपण बाकीचे मसाले ॲड करून छान मग मिक्स करून घ्यायचे. यामुळे काय होतं, मसाले पटकन जळले जात नाही, मसाल्याला करपट असा वास येत नाही ना. हॉटेलमध्ये याच पद्धतीने मसाला देखील मिक्स केला जातो, यामुळे त्यांची चव देखील खूप छान येते. साधारण मी 3 चमचे पोहे खायच्या चमच्याने 3 चमचे फ्रेश दही घेतलं. याच्यामध्ये अंबारी मिरची पावडर 1 चमचा वापरली, धना पावडर साधारण 1 चमचा वापरली आणि जी आपण रेग्युलर तिखट मिरची पावडर असते ती अर्धा चमचा वापरलेली आहे आणि किचन किंग मसाला हा 1 चमचा वापरला आहे, अर्धा चमचा हळद वापरलेली आहे. आता हे सगळे मिक्स करून घ्यायचं. दही तुमचं थोडं घट्ट असेल तर थोडं साधारण पोहे खायच्या चमच्याने 2 ते 3 चमचे पाणी घालून ही पेस्ट तयार करून घ्यायची.
आणि हा मी वापरलेला घरगुती काळा मसाला किंवा साठवणीचा मसाला, मी घरी तयार केलेला हा मसाला वापरलेला आहे. तुमच्याकडे जो का घरगुती किंवा साठवणीचा मसाला असेल ते वापरू शकता. तर अशा प्रकारे हे छान मिक्स करून झालं. याच्यामध्ये आता थोडंसं पाणी घालून हा मसाला थोडासा पातळ करून घ्यायचा आणि याच्यामध्ये ज्या दह्याच्या गाठ्या आहेत त्या पूर्ण फोडून घ्यायच्या. याप्रमाणे बघू शकता. अशा प्रकारे एक जीव दही झालं तर मग आपण ज्यावेळेस ग्रेव्हीमध्ये हे दही मिक्स करतो त्यावेळेस दही फाटत नाही किंवा भाजी देखील खराब होत नाही. याच पद्धतीने कोणती ग्रेव्ही किंवा ग्रेव्हीचे मसाले किंवा मसाल्याची भाजी करत असताना अशा प्रकारे दह्यामध्ये मसाले मिक्स करून जर वापरलं तर भाजीला चव देखील खूप छान येते आणि दाटसरपणा देखील येतो. आपण बऱ्याच वेळेस हॉटेलमध्ये भाज्या वेगवेगळ्या खात असतो त्यावेळेस देखील खूप छान असा मसाला टेस्टला लागतो. तर त्याच पद्धतीने मसाल्यामध्ये दह्यामध्ये मसाले मिक्स करून ग्रेव्हीमध्ये मिक्स करतात, त्यामुळे चवीला छान अशी चव, भाजीला चव छान येते. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये साधारण 3 टीस्पून तेल घातलेलं आहे. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की अंडा करी असो किंवा अंडा मसाला असो, या भाजीला खूप छान खूप असं तेल लागतं, यामुळेच तरी किंवा कट येतो आणि भाजी देखील चविष्ट होते. यासाठी जर जास्त तेल नको असेल तर तुम्ही कमी तेलामध्ये देखील करू शकता. जर पण घरामध्ये पाहुणे येणार असेल आणि अगदी हॉटेलसारखे अंडा करी अंडा मसाला खायची इच्छा असेल किंवा त्यांना खाऊ घालायची इच्छा असेल तर तेल मात्र थोडंसं जास्तच वापरावं लागतं. तुम्ही कधीही कोणत्याही भाजीला अंडा करी किंवा अंडा मसाला बघू शकता, त्याला तेलाचं प्रमाण थोडंसं जास्तच असतं. आता तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर याच तेलामध्ये अंबारी मिरची पावडर साधारण मी 2 चमचे वापरलेले आहे. ही तेलामध्येच मंद गॅस करायचा आणि तेलामध्येच ही मिरची पावडर टाकून घ्यायची आणि लगेच परतून घ्यायची. यामुळे काय होतं, तेलामध्ये ही मिरची पावडर मिक्स केल्यामुळे कट खूप छान येतो. हॉटेलमध्ये प्रत्येक भाजीला याच पद्धतीने कट येतो, त्यामुळे ते तेलामध्येच मिरची अंबारी पावडर सुरुवातीला घालून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायची आणि गॅसची फ्लेम मात्र स्लो ठेवायची. आता हा पण जो मसाला मी वाटून घेतला टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट त्याच्यामध्ये घालून घ्यायची. तुम्हाला सुरुवातीला जास्त तेल दिसत असेल तर अजिबात नाही. तर तुम्ही बघू शकता सगळा मसाला याच्यामध्ये घालून घेतलेला तेल खूप जास्त झालं आहे असं वाटतंय, पण अजिबात नाही. संपूर्ण मसाला परतल्यानंतर तुमच्या लक्षातच येईल मसाला थोडासा जास्त आहे, आपण भाजी देखील जास्त करतो यामुळे. बघू शकता हा सगळा मसाला याच्यामध्ये आता आपण परतून घेणार आहे. तुम्ही जर एकदा या माझ्या पद्धतीने अंडा करी किंवा अंडा मसाला बनवून खाल्ला तर नेहमी हीच पद्धत वापराल, मला खात्री आहे. आणि अगदी चवीला भन्नाट लागणारी अंडा करी या पद्धतीने करून एकदा बघा, नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडेल. याच्यामध्ये छान मिक्स करून घेतलं आहे. गॅसची फ्लेम मात्र स्लोच ठेवलेली आहे. तुम्ही बघत असाल तेल संपूर्ण आटलं गेलेलं आहे आणि वरती कट किंवा तरी यायला सुरुवात झालेली आहे. कोणती भाजी करत असाल तेलामध्येच अंबारी मिरची पावडर मिक्स करून घ्या, म्हणजे नक्की कट तुम्हाला हवा तसा येईल आणि भाजीला रंग देखील सुरेख येईल. तर अशा प्रकारे सगळं मसाला मिक्स करून घेतलेला आहे आणि देखील तेल देखील वरून ह्या कडेने सुटलेलं आहे. या स्टेजला धना पावडर 1 चमचा टाकून घ्यायची, म्हणजे आणखी अंडा करीला छान अशी चविष्ट असते. धना पावडर थोडीशी जास्त वापरली तर भाजी अजिबात बिघडत नाही, काळजी करू नका. आणि परत आपण अर्धा चमचा कट येण्यासाठी मिरची अंबारी पावडर अर्धा चमचा वापरलेला आहे. आता हे सगळे ते मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मात्र स्लोच ठेवलेले आहे. मसाला छान इथे परतून झालेला आहे आपला. पूर्ण तेल कडेने सुटलं की या स्टेजला एक चमचा आपण कस्तुरी मेथी घेतलेली आहे आणि कस्तुरी मेथी हातावर क्रश करून घातलेली आहे. कस्तुरी मेथीमुळे चवीला भन्नाट लागणारे अंडा करी एकदा नक्की ट्राय करून बघा. कस्तुरी मेथी तर वापरणं खूप गरजेचं आहे. नसेल तर नाही वापरले देखील चालेल, स्किप केले चालेल. तुमच्याकडे साधी कोथिंबीर असेल ती वापरली तरी देखील चालेल. अशा प्रकारे कस्तुरी मेथी घालून झाल्यानंतर मसाला देखील मिक्स करून घ्यायचा. अशा प्रकारे हा मसाला इथे आपला इथे तयार झालेला. हा मसाला थोडासा सैलसर होण्यासाठी साधारण आपण ज्या भांड्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये हा ग्रेव्ही करून घेतली होती ती आणि जो आपण दह्यामध्ये हे मसाले घालून घेतले होते ते शेवटी घालायचे, अगदी शेवटी. म्हणजे आपण जेवायला ज्यावेळेस अंडी घालणार आहे या मसाल्याच्या अगदी त्या 2 मिनटापूर्वी. म्हणजेच यामुळे काय होतं, मसाले देखील जळले जात नाहीत आणि जो मसाल्यामध्ये किचन किंग किंवा इतर कोणते मसाले धना पावडर वापरले त्याची चव याच्यामध्ये उतरते. आणि सुरुवातीला जर मसाले घातले तर मसाले पटकन जळले जातात. यासाठी मी शेवटी हा जे आपण पेस्ट करून तयार करून घेतली होती ती घातलेली आहे आणि याला छान अशी उकळी काढून घ्यायची याची. आणि थोडंसं सैलसर होण्यासाठी की आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी 2 चमचे पोहे खायच्या चमच्याने पाणी घालून याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि आता हे सगळीकडनं मिक्स करून घ्यायचं आणि याच्यावरती एक झाकण ठेवायचं, याची छान अशी वाफ काढून घ्यायची. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं. सुरुवातीला अजिबात आपण मिठाचा कुठेही वापर केलेला नव्हता, शेवटी घातल्यामुळे चव देखील छान येते. सुरुवातीला मीठ घातलं तर मिठाचा अंदाज देखील येत नाही, त्यामुळे भाजी कितपत होणार आहे, ग्रेव्ही कितपत आहे यानुसार मीठ घालून शेवटी घ्यायचं. आणि या भाजीला छान अशी दणकून एक उकळी काढायची, तीही मंद गॅसवरती. तर अशा प्रकारे मी झाकण झाकले काढलेलं तुम्ही बघू शकता, मस्त तरीदार अशी वर तरी आलेली आहे, कट आलेला आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि जे अंडी आपण तेल मीठ तिखटात जे फ्राय करून घेतले होते ते याच्यामध्ये घालून घ्यायची, थोड्या थोड्या अंतरावर घालायची. अशा प्रकारे संपूर्ण अंडे याच्यामध्ये घालून घ्यायची. ही अंडा करी तुम्हाला नक्कीच आवडेल, चवीला भन्नाट लागणारी हॉटेलसारखी सेम अंडा करी अगदी आपण 15 ते 20 मिनिटामध्ये किती लोकं असेल तरी देखील करू शकता. आणि मसाला ग्रेव्ही देखील या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा, नक्की ही रेसिपी तुम्हाला आवडेल. आता हे सगळे अंडे घालून झाल्यानंतर 5 मिनटं असंच ठेवायचं, म्हणजे ज्या अंड्यांना आपण होल पाडलो त्याच्यामध्ये सगळा मसाला जातो. आणि ही अंडी बघ एकदा परतून घ्यायची, याप्रमाणे सावकाश परतून घ्यायची, कारण आपण अंडे शिजवून घेतलेले आहेत. अगदी ग्रेव्ही देखील तुम्हाला याच्यापेक्षा घट्ट हवे असेल तर आणखी थोडीशी आठवू देऊ शकता किंवा पातळ हवे असेल तर थोडेसे सैलसर देखील करू शकता. मस्त मिक्स करून झालेले आहे. अगदी हॉटेलमध्ये देखील अशीच ग्रेव्ही असते. तुम्ही हॉटेलमधले अंडा करी किंवा अंडा मसाला खाल्ला असेल तर नक्की तुम्हाला माहिती असेल. तर अशा प्रकारे मस्त अशी झटपटीत 15 ते 20 मिनिटामध्ये अख्ख्या संपूर्ण कुटुंबासाठी अंडा मसाला तयार झालेला आहे. I hope he recipe तुम्हाला नक्की आवडली असेल. ही रेसिपी जरा जरी आवडली तर प्लीज प्लीज sachi1 marathi recipe या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणखी एक त्याच्या शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक नक्की.